नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. Welcome to my new vlog. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे थोडासा वेगळा असणार आहे. याआधी मी भरपूर वेगवेगळे डाएट प्लान्स तुमच्यासोबत शेअर केले होते, पण आजचा जो डाएट प्लॅन असणार आहे तो संपूर्ण फळांवरती आधारित असा डाएट प्लॅन असणार आहे. म्हणजे आजचा डाएट प्लॅन आपला फ्रूट डाएट प्लॅन असणार आहे, जो सात दिवसात तुमचं पाच किलोपर्यंत वजन नैसर्गिकरित्या कमी करून देणार आहे. याचबरोबर तुमची स्किन देखील ग्लो करणार आहे, त्वचावरती त्वचेवरती नैसर्गिक चमक आणून देणारा असा हा डाएट प्लॅन असणार आहे. साधा, सोपा आणि नैसर्गिक, इझी, कोणालाही फॉलो करता येईल असा हा डाएट प्लॅन आहे. आज आपण फळांवर आधारित असा सात दिवसांचा डाएट प्लॅन पाहणार आहोत. म्हणजे थोडक्यात आपण फ्रूट डाएट प्लॅन पाहणार आहोत, जो सध्या खूप चर्चित आणि खूप जास्त ट्रेंडिंग असा असा डाएट प्लॅन आहे. बरेच जण हा डाएट प्लॅन फॉलो देखील करतात आणि खूप चांगले रिझल्ट या डाएट प्लॅनमधून मिळतात. सात दिवसांमध्ये तुम्ही तुमचं आरामात चांगलं वजन कमी करू शकता. हा डाएट प्लॅन फॉलो केल्यामुळे तुमचं शरीर हलकं होणार आहे, वजन तर कमी होतंच, पण याचबरोबर तुमची त्वचा देखील चमकू लागते. हो, स्किनवरती चांगला ग्लो येतो, कारण फ्रूट्स खाल्ल्यामुळे खूप जास्त आपली स्किन जी आहे ती आतून रिज्युनिवेट होते आणि तुमचे जे चांगले सेल्स असतात ते बाहेर येतात आणि स्किन ग्लो करायला सुरुवात होते. तर हा डाएट प्लॅन, हा फळांचा आहार तुम्ही घेतल्यामुळे तुमचं शरीर जे आहे ते ताजंतवानं होतं, डिटॉक्स होतं आणि शरीर हलकं देखील होतं. याचबरोबर जसं की मी आत्ता सांगितलं, तुमची ओव्हरऑल बॉडी जी आहे ती क्लीन व्हायला मदत होते, म्हणूनच स्किन देखील चांगली ग्लो करायला सुरुवात करते. तर फळांवर आधारित डाएट प्लॅन म्हणजेच तुमचं शरीर ताजंतवानं करण्यासाठी, शरीर डिटॉक्स करण्यासाठी आणि नैसर्गिकरित्या तुमची स्किन आतून ग्लो करण्यासाठी एक साधा आणि नैसर्गिक असा मार्ग आहे. पण फळांवर आधारित असणारा डाएट प्लॅन आपण दीर्घकाळासाठी फॉलो नाही करू शकत, कारण त्याच्यातून आपल्याला फायबर्स मिळतात, पण फायबरयुक्त आहारच फक्त आपल्या शरीराला गरजेचा नसतो, तर आपल्या शरीराला प्रोटीन, हेल्दी फॅट्स आणि त्याचबरोबर काही महत्त्वाचे पोषक तत्व देखील आपल्या शरीरासाठी गरजेचे असतात. त्यामुळे हा डाएट प्लॅन आपल्याला फक्त सात दिवसांसाठी करायचा आहे, त्यापेक्षा जास्त फॉलो करायचा नाही आहे. प्रत्येकालाच हा डाएट प्लॅन जमेल असं नाही, पण ज्यांना पॉसिबल आहे, ज्यांना फास्ट वेट लॉस करायचा आहे, याचबरोबर आता नवरात्री देखील आलेली आहे. नवरात्रीमध्ये देखील तुम्ही एखाद दोन दिवस जर फक्त फ्रूटचा आहार घेणार असाल, बऱ्याचदा आपल्या ठिकाणी म्हणजे आमच्या इकडे तरी पहिल्या दिवशी फक्त फ्रूट्स खाल्ले जातात किंवा पहिल्या दिवशी तिखट काही खाल्लं जात नाही, तर तुमच्याकडे देखील असंच असेल तर तुम्ही देखील हा डाएट प्लॅन एक दोन दिवसासाठी जरी तुम्हाला फॉलो करायचा असेल तरी तुम्ही करू शकता आणि चांगले रिझल्ट तुमच्या वजनामध्ये तुम्हाला नक्कीच मिळतील. तर मग आजच्या डाएट प्लॅनमध्ये काय गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्यात, या सात दिवसांमध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी खायच्यात, हे सगळं आपण आता डिटेलमध्ये पाहूयात.
तर यामध्ये सकाळी उठल्या उठल्या तुम्ही पिणार आहात कोमट पाणी किंवा गरम पाण्याचा ग्लास किंवा लिंबू पाणी पिऊ शकता. काही जणांना लिंबू पाण्याने ॲसिडिटी होती तर तुम्ही फक्त गरम पाणी पिलं तरी देखील चालणार आहे. त्यासोबत तुम्ही खायचे आहेत भिजवलेले पाच बदाम आणि दोन तुम्ही इथे डेट्स खाऊ शकता किंवा दोन अक्रोड खाऊ शकता. तर यातलं तुम्ही कोणतीही गोष्ट खाऊ शकता. नंतर तुम्ही करणार आहात नाश्ता साडेआठच्या दरम्यान, आठ ते साडेआठच्या दरम्यान, जास्तीत जास्त नऊच्या दरम्यान, खूप जास्त उशीर करायचा नाही. तर नाश्त्यामध्ये तुम्ही कोणत्याही फळाची स्मूदी घ्यायची आहे, जसं की सफरचंद झालं, चिक्कू, पेरू किंवा केळी झाली, कोणताही तुम्ही पपई असेल किंवा मस्क मेलन असेल, कोणत्या फ्रूटची तुम्हाला स्मूदी करायची त्याची तुम्ही स्मूदी करायची एक ग्लास भरून. कोणत्याही पद्धतीची एक्स्ट्रा ॲडेड शुगर त्याच्यात नसावी. जो फळांचा जो नॅचरल स्वीटनेस आहे तोच, बाकी तुम्हाला एक्स्ट्रा त्यात काही ॲड करायचं नाही. दूध इथे तुम्हाला लो फॅट दूध वापरायचं आहे. लो फॅट दूध तुम्ही घरी देखील बनवू शकता. म्हणजे घरात जे तुम्ही दूध आणता त्याच्यावरची तुम्ही एक दोन वेळा निघालेली साई जर काढली तर ते लो फॅट दूध होतं, तर तेच तुम्हाला वापरायचं आहे आणि स्मूदी तयार करायची. याच्यामध्ये तुम्ही चिया सीड्स किंवा सीड मिक्स जे असतात ते देखील ॲड करू शकता आणि ती स्मूदी तुम्ही एन्जॉय करायची आहे सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये. नंतर तुम्हाला मध्य सकाळी म्हणजे मिड मॉर्निंगला जर भूक लागली तर काय खायचं ते बघूयात. कोणतं फ्रूट तुम्ही त्या दरम्यान घ्यायचं ते पाहूया. तर मिड मॉर्निंगला तुम्ही घेऊ शकता द्राक्ष, खरबूज किंवा टरबूज, म्हणजे मस्क मेलन किंवा वॉटरमेलन आणि किंवा मग ग्रेप्स, यामधलं तुम्ही कोणतंही फ्रूट घेऊ शकता. क्वांटिटी तुमच्या भुकेनुसार कमीत कमी खायची, जास्त खूप खायचं नाही आहे. किंवा मग तुम्ही नारळ पाणी घेऊ शकता, त्याच्यातून तुमच्या बॉडीला इलेक्ट्रोलाइट मिळणार आहे, त्याच्यातून वेगळी एनर्जी तुमच्या शरीराला मिळते, चक्कर वगैरे तुम्हाला येणार नाही. तर मग नारळ पाणी घ्यायचं आहे, फ्रूट घेऊ शकता किंवा नारळ पाणी. त्यानंतर दुपारच्या जेवणात तुम्हाला डायरेक्ट तुम्ही एक ते दोन वाजता तुम्हाला दुपारचं जेवण करायचं आहे. त्या दरम्यान देखील आपण फ्रूट्सच खाणार आहोत, पण इथे तुम्ही फ्रूटचं चाट बनवून खाऊ शकता किंवा सॅलड बनवून खाऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा एकदा तुमच्या आवडीचे कोणतेही फ्रूट्स ॲड करा. या व्यतिरिक्त तुम्ही त्याच्यामध्ये पुदिन्याची पानं, काळं मीठ यासारख्या गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करायच्यात. थोडंसं दही जर तुम्हाला हवं असेल तर खाऊ शकता किंवा काही गरज नाही आहे. फ्रूटचं सॅलड बनवा आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये कोणतंही फ्रूट घाला, सफरचंद असेल किंवा किवी असेल, द्राक्ष असतील, जी तुम्हाला फ्रूट्स आवडतात ती त्याच्यात ॲड करा. मिक्स फ्रूटचं सॅलड बनवा आणि ते तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये एन्जॉय करा. नंतर संध्याकाळच्या वेळी काय खायचं ते बघूया.
तर संध्याकाळच्या वेळी तुम्ही घ्यायची आहे ग्रीन टी किंवा ब्लॅक टी. कोणतंही हर्बल टी तुम्ही घेऊ शकता इथे, जसं की कॅमोमाईल टी आहे, माचा टी आहे. हे देखील तुम्हाला भरपूर अँटीऑक्सिडंट्स तुमच्या शरीरामध्ये मिळतील आणि वजन कमी करायला तुम्हाला अजून जास्त हेल्प होणार आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला भूक लागली असेल, जर संध्याकाळच्या वेळी देखील तुम्हाला काहीतरी खायचं असेल तर तुम्ही इथे एक ॲव्हॅकाडो खाऊ शकता किंवा एक केळं खाऊ शकता. या व्यतिरिक्त बाकी काहीच खायचं नाहीये. आणि मग डायरेक्ट तुम्हाला रात्रीचं जेवण करायचंय सात आठ वाजता, त्यावेळी तुम्ही खाऊ शकता पेरू किंवा चिक्कू. या व्यतिरिक्त याच्यामध्ये थोडंसं डाळिंब घालू शकता किंवा बेरीज खाऊ शकता, कारण याच्यामध्ये डाळिंब आणि बेरीजमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे तुमच्या शरीराला चांगलं वजन कमी करण्यासाठी मदत करतील आणि पोट देखील जास्त वेळ भरलेलं राहील, भूक लागणार नाही. यामुळे मग तुम्ही डाळिंब आणि बेरीज देखील थोडं थोडं त्याच्यामध्ये ॲड करा आणि ते देखील खावा. तर या संपूर्ण असा दिवसभराचा हा फ्रूट डाएट प्लॅन होता. हा बऱ्याच जणांना सूट करतो, बऱ्याच जणांना सूट करत नाही, पण फास्ट वेट लॉस करण्यासाठी खूप जास्त बेनिफिशियल असा हा डाएट प्लॅन असणार आहे. याचे फायदे काय आहेत आपल्याला, तर वजन तुमचं झटपट कमी होण्यास मदत होते. या व्यतिरिक्त दुसरं म्हणजे पचन सुधारतं. तिसरं म्हणजे तुमची त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी हे खूप जास्त चांग-, चांगलं मानलं जातं. याचबरोबर शरीरातील घाण बाहेर टाकण्यासाठी म्हणजे शरीराला डिटॉक्स करण्यासाठी हा उपयुक्त ठरणारा डाएट प्लॅन असणार आहे. तर आता लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी सांगते. हा डाएट प्लॅन सात दिवसांपेक्षा जास्त फॉलो करायचा नाहीये. जास्त दीर्घकाळासाठी म्हणजे आठवड्यापेक्षा जास्त फळांचा आहार घेणं, फळांचा डाएट करणं हे तुमच्या शरीरासाठी घातक ठरू शकतं, कारण मग तुमच्या शरीरामध्ये पोषक तत्वांची कमतरता भासू शकते आणि तुम्हाला ते चक्कर वगैरे येऊ शकते किंवा बऱ्याच अशा काही गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे पाच ते सात दिवसांचा डिटॉक्स ठीक आहे, यापेक्षा जास्त तुम्हाला फळ आहार घ्यायचा नाहीये. त्यानंतर तुम्हाला शरीरासाठी लागणारे, अ, घटक जसं की डाळी, भाज्या, कडधान्ये, धान्ये, नट्स यासारख्या गोष्टी घ्यायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. या व्यतिरिक्त ज्यांना किडनीचे आजार, पचनाचा त्रास असणारे किंवा डायबेटिक्स असणारे या लोकांनी हा डाएट प्लॅन फॉलो करण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. त्याशिवाय अशा पद्धतीचे डाएट प्लॅन तुम्ही अजिबात फॉलो करायचे नाहीयेत. तर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात घ्यायच्या आहेत आणि मगच हा डाएट प्लॅन फॉलो करायचा आहे. कुठेही तुम्हाला हा डाएट प्लॅन फॉलो करताना जर कोणत्या पद्धतीचा त्रास जाणवला तर तिथेच तुम्ही हा डाएट फॉलो करणं स्टॉप करायचा आहे. त्यापुढे तो डाएट तुम्हाला फॉलो करायचा नाहीये. या व्यतिरिक्त कोणताही प्रॉब्लेम असेल आधी तुमच्या डॉक्टरसोबत कन्सल्ट करा आणि मगच हा डाएट प्लॅन फॉलो करा. चला तर मग हा फ्रूट आहार तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. Fruit Diet Plan आहे हा. सात दिवसामध्ये तुमचं पाच किलोपर्यंत वजन हा डाएट प्लॅन कमी करणार आहे. नक्की हा Fruit Diet Plan तुम्ही एन्जॉय करा. या आधी मी भरपूर वेगळे वेगळे डाएट प्लॅन शेअर केले आहेत. Fruit Diet Plan मी पहिल्यांदा शेअर केला आहे, तर चांगला प्रतिसाद द्या या व्हिडिओला देखील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्सला देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांना देखील वजन कमी करायचं असेल आणि स्किन नॅचरली ग्लो करायचे असेल तर या डाएट प्लॅनचा नक्कीच फायदा होणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.